जांभळी नाका येथील चैत्र नवरात्र उत्सवात महाराष्ट्राच्या लोककलेचे दर्शन. चैत्र नवरात्रोत्सवाच्या नवव्या दिवशी रामनवमीचे औचित्य साधून आयोजित केलेल्या मराठी सांस्कृतिक परंपरेचे दर्शन घडविणारा नृत्याविष्कारमय सोहळा किरण वेहेले प्रस्तुत जल्लोष महाराष्ट्राचा मराठमोळ्या गाण्यांचा नृत्यमय नजराणा या कार्यक्रमाद्वारे महाराष्ट्रातील लोककलेचे दर्शन उपस्थितांना घडले. नागरिकांनी या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाचे देवीचे गोंधळ जागरण, श्री छत्रपती शिवाजी महाराजांची गीते, लावणी, कोळी गीते, शेतकरी गीते, जय मल्हार व प्रभू श्री रामांची गीते अशा महाराष्ट्राच्या विविध लोककलांचे दर्शन घडले. तसेच नृत्यनाट्याच्या माध्यमातून श्री छत्रपती शिवाजी महाराज, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आठवणींना उजाळा दिला. देवीच्या दर्शनासाठी दरवर्षीप्रमाणे मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर, ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, शिवसेना खासदार अनिल देसाई, अरविंद सावंत, शिवसेना आमदार अभ्यंकर, माजी आमदार सुभाष भोईर, शिवसेना उपनेते विजय साळवी, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचे पुत्र धर्मराज दानवे व त्यांच्या पत्नी तसेच ठाणे काँग्रेसचे शहर अध्यक्ष विक्रांत चव्हाण, राष्ट्रवादी ठाणे शहर अध्यक्ष सुहास देसाई, भाजपा आमदार श्री संजय केळकर साहेब, माजी नगरसेवक नारायण पवार यांनी चैत्र नवरात्रोत्सवाला भेट देऊन देवीचे दर्शन घेतले. तसेच या कार्यक्रम प्रसंगी ठाणे शहरातील राजज्योतिष व वास्तुशास्त्र तज्ज्ञ संदीप नेने तसेच समाजसेविका उर्मिला भूतकर यांना विशेष पुरस्कार देऊन सन्मानित केले.
गणगोत गुरु हेच माऊली, गुरु स्पर्श दूर करे दुःखाचे सवले, गुरु भेटीसाठी झाले जीवाची काहिले, भक्त तुझा गुरुदेवा पुरता टाल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझे माझा विधाता चल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. संगतीन ओलांडला अवघड घाटला, अवघड घाट, चुकलो जिथं मी पिता पावले तू वाट, तुझ्यामुळं झालो मी मला भेट. सुख दुःख एकामेका वाटला.